Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
भावी खासदार madhavitaijoshi यांच्या प्रमुख उपस्थितीत policemitra सुरक्षा परिषद ऑफ इंडिया नवी दिल्ली या संघटनेच्या नियुक्त पत्रांचे वाटप. कर्जत तालुक्यातील डिकसळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात आयोजित भव्य दिव्य नियुक्ती पत्रक वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रम प्रसंगी मावळ लोकसभा मतदारसंघाच्या भावी खासदार सौ madhavitaijoshi यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पुढील कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. साधारणतः दीडशे उपस्थितांच्या बैठकीत नियुक्तीपत्रक वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कर्जत तालुक्यात अनेक कार्यकर्त्यांचे संघटनेच्या विविध पदांवर नियुक्ती करण्यात आली. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना संघटनेचे ध्येय स्पष्ट करण्यात आले. या दरम्यान सदस्य, सचिव व पदाधिकारी यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री kishorshitole यांच्या हस्ते भावी खासदार सौ madhavitaijoshi यांचे स्वागत शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. राष्ट्रीय अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर साळोखे यांनी राष्ट्रीय स्तरावर काम करणारी policemitra सुरक्षा परिषद ऑफ इंडिया ही संघटना सतत जनतेच्या मदतीला पुढे असलेली संघटना म्हणून आपली जबाबदारी पार पाडत आहे हे परखडपणे व्यक्त केले. यावेळी सामाजिक क्षेत्रात काम करणारे असंख्य तरुण या संघटनेत सभासद व्हायला त्यांना आवडत आहे. त्यामुळेच कर्जत तालुक्यातील नवीन पदाधिकारी निवडताना कोणाला संधी द्यायची असा प्रश्न समोर येतो. एवढे पदाधिकारी संघटनेशी जोडले गेलेले आहेत असे मत राष्ट्रीय अध्यक्ष यांनी व्यक्त केले. तसेच पुढील नियुक्त्या या केवळ एक वर्षासाठी करण्यात आलेल्या आहेत असे प्रतिपादन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांनी सांगितले. यावेळी भावी खासदार सौ madhavitaijoshi यांनी सर्व नवनियुक्तांचे विशेष कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. उपस्थितांना संघटनेची उद्दिष्टे समजावून सांगून नियुक्तीपत्रक वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी उपस्थित राष्ट्रीय अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर साळोखे, प्रदेशाध्यक्ष श्री kishorshitole, प्रदेश कमिटी अध्यक्ष श्री रतन लोंगळे, जिल्हाध्यक्ष विलास शिर्के, जिल्हा सदस्य श्याम देशमुख, अशोक देशमुख, सेल अध्यक्ष शांताराम देशमुख, संतोष थोरवे, अक्षय बोराडे, गणपत हिंदोळा असे अनेक सदस्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. Maharashtra Majha चोवीस तास घडामोडी, कर्जत.
झाले त्यांना खरंच शुभेच्छा देते, लाख लाख शुभेच्छा की असं काम करा की आपला जो पक्ष असेल, आपला जो काय स- संघटना आहे त्याला कोणी बोट नाही लावलं पाहिजे, असं काम करूया. भले काम नाही झालं तरी चालेल, पण वाईट काम किंवा चुकीचं काम ह्याच्यातून नाही झालं पाहिजे. कारण आपले जे अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, आपले जे गुरुवर्य आहेत, यांना कोणी नावं नाही ठेवली पाहिजेत की तुम्ही कुठला माणूस दिला की तो चुकीचं काम करतोय.
ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्या इथं खूप घडतात, तर त्या टाळा. आणि जेवढं आपल्या पदाधिकाऱ्यांना, आपल्या गुरुवर्यांना वरती घेऊन जाता येईल, त्यांचा मान वाढेल असं आपण वागूया. आणि आज खरंच सगळ्यांना खरंच खूप thank you सांगेन की आज तुम्ही मला इथं बोलवलं, खरंच खूप छान वाटलं. आणि पुढचा जो काळ आहे हा इलेक्शनचा आहे, थोडंसं धावपळीचा आहे, तर प्रत्येकानं फक्त विचार करून मत द्या. भले मी बोलत नाही की मलाच द्या, पण जो आपलं काम करणार आहे, आपल्याला रोजगार देणार आहे किंवा आपल्या ज्या समस्या आहेत ह्या जो जाणून घेणार आहे याला मत द्यायचं. आपण गेले मागचं, आता आपण सगळेच तीस पंचवीसच्या पुढचे आहोत. पाचशे वर्ष आपण बघितलेलं आहे की आपल्या इथं काय सुधारणा झाली ह्याचा विचार पहिला करूया. सिलेंडरचे भाव काय वाढले आणि त्याच्यासाठी आपल्याला महिनाभरचं कॅल्क्युलेशन असतं, हे किती मापात बसवावं लागतं हे आपल्यासारख्या सामान्य लोकांनाच माहीत आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मत देऊयात. पाच हजार आणि दोन हजाराच्या आमिषाला बळी पडायला नको आपण कोणी सुद्धा. पुढच्या भविष्याचा विचार करूनच मतदान देऊया आणि तुमची साथ लाभेलच ही आशा करते. आणि जय शिवराय, जय भीम.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.